अग थांब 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 पोरी, अशी जाऊ नको ग धुरी. चल झटकन ये माघारी, दोघ राहू या एकाच घरी. तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला, तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला. पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला. तुझं गोर गोर अंग जणू भरल्याल वांग, जरा जवळ ये पोरी सार फिटल ग पांग. हे थोडा पिंजर लाव का ग तुझ्या वाकड्या भांगाला, थोडा पिंजर लाव का ग हे तुझ्या वाकड्या भांगाला. या, जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला. तू ग डोंगरची मैना, हे केली जीवाची यादैना, हे तुला पाहिल्यापासून मला झोपच ग येईना. अग हो माझी राधा नको छळू श्रीरंगाला, अग हो माझी राधा नको छळू श्रीरंगाला. हे जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला. तुझी नाजूक कंबर जणू हलतया झुंबर, हे कधी लावशील ग पोरी सांग माझा तू नंबर. नाही लावणार मी धक्का तुझ्या चोळीचा भिंगाला, नाही लावणार मी धक्का तुझ्या चोळीचा भिंगाला. हे जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला. ला ला.
तुझ्या वाचून कर्मना आता धीर मला धरवना, अग्नन्नाचा पाळा मला पुन्हा पुन्हा गिरवना. चाल तुझी ही तोऱ्याची सोबे मराठी ढंगाला, चाल तुझी ही तोऱ्याची सोबे मराठी ढंगाला. हे जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला. तुला पाहिलं मी निरखून, गेलं मन माझं हरकून. अग कमरच धोतर गेल खालीच सरकून. सारी दुनिया हस्तिया माझ्या नागड्या सोंगाला, सारी दुनिया हस्तिया माझ्या नागड्या सोंगाला. हे जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला.
कारण झगडून नको जाऊस बिघडून माझ्या घरात.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट मध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला. आणि असे व्हिडिओ तुम्हाला आवडतेत नाही आवडत ते बी कमेंट मध्ये सांगा. आणि चॅनलला एक सबस्क्राईब करून टाका भावांनो. दोन हजार सबस्क्राईब लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहे आपल्याला, एक हजार झालेले आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला दोन हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहे, तर लवकरात लवकर करून टाका. आणि धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तर मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. Bye bye.